एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारं एक नवरा बायकोचं जोडपं होतं आणि या जोडप्याचा सुखी संसार सुरू होता आणि यामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झाले होते. सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. तो जो नवरा आहे त्याचं गावामध्ये किराणा दुकान होतं आणि किराणा दुकान चांगल्या पद्धतीनं चालत असल्यामुळं घराचा उदरनिर्वाहसुद्धा चांगल्या पद्धतीनं होत होता. मग सगळं काही सुरळीत असल्यामुळं तो जो नवरा आहे त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोची करमणूक व्हावी म्हणून त्याच्या बायकोला एक मोठा मोबाईल घेऊन दिला. त्या मोबाईलमध्ये इंटरनेट होतं, सोशल मीडिया होतं, सगळं काही होतं. मग आता बायकोला घरी करमत नसल्यामुळं त्यानं तिला चांगला मोबाईल ते घेऊन दिलेला होता आणि तिला आता सोशल मीडियाचा नाद लागला होता. मग सोशल मीडियावर फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, व्हॉट्सअप असेल, या सगळ्या गोष्टी पाहता पाहता तिला वेगवेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ आणि वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोसुद्धा दिसू लागले. मग लोक ज्या पद्धतीनं करतायत त्याच पद्धतीनं त्या महिलेलासुद्धा करू वाटू लागलं, कारण की बरेच जण त्या फोटोला व्हिडिओला लाईक करतात, वा वा होते, चार चौघ जण ओळखतात, त्यांच्यासोबत फोटो काढतात, असा विचार त्या महिलेच्या मनामध्ये आला आणि मग तिनंसुद्धा सोशल मीडियावर नको तसे व्हिडिओ बनवून टाकायला सुरुवात केली. आणि जेव्हा सुरुवात केली तेव्हा घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे मध्य प्रदेशमधील बडोदिया कलान पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक पुरुष आहे, त्याचं नाव खुशीराम आहे. खुशीरामचं गावामध्ये जे किराणा दुकान होतं त्याची एक बायको आहे, बसंती तिचं नाव आहे आणि दोघा जणांचा सुखी संसार अगदी चांगल्या पद्धतीचा सुरू आहे. आणि या सुखी संसारामध्ये त्यांना दोन मुलंसुद्धा झालेले होते आणि सगळं काही सुरळीतपणे चालू होतं. पण मात्र खुशीरामनं बसंतीला एक मोबाईल घेऊन दिला होता आणि त्या मोबाईलमध्ये सोशल मीडिया होता. मग त्या महिलेलासुद्धा सोशल मीडियाचा नाद लागला होता. ती सोशल मीडियावर सुद्धा फोटो टाकायची, व्हिडिओ टाकायची. मग त्या व्हिडिओला आणि फोटोला मोठ्या प्रमाणात लाईक यायचे, लोक कमेंटमध्ये चांगलं चांगलं म्हणायचे. मग तिला हे नाद असा लागला की ती आता सोशल मीडियावर छोट्या छोट्या कपडे घालून व्हिडिओ टाकू लागली आणि लोक त्याला जास्तच लाईक करू लागले. मग याच माध्यमातून इंस्टाग्राम वापरता वापरत असताना तिची ओळख एका तरुणाबरोबर झाली आणि तरुणाबरोबर ओळख झाल्यानंतर त्या दोघा जणांची चांगली मैत्री फुलली. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीमध्ये रूपांतर झाल्यानंतर त्या महिलेला त्या तरुणाबरोबर प्रेम झालं. आता इकडे तिचं लग्न झालेलं होतं, तिला दोन लेकरं होते, पण मात्र तरीसुद्धा तिला एका दुसऱ्या तरुणाबरोबर प्रेम झालं होतं आणि प्रेम झाल्यानंतर त्या महिलेनं त्याच्यासोबत पळून जायचं सुद्धा ठरवलं होतं. जेव्हा त्या नवऱ्यानं त्याच्या बायकोचे नको तसे व्हिडिओ इंस्टाग्रामवर पाहायला सुरुवात केली होती, तो तिला विरोध करत होता की बाबा तुला हे शोभत नाही, तू दोन लेकराची आई आहे, अशा पद्धतीनं छोट्या छोट्या कपड्यात फोटो व्हिडिओ टाकणं सोशल मीडियावर ते चांगलं आहे का आणि अशा पद्धतीनं सोशल मीडिया वापरणे योग्य आहे का, असे प्रश्न जेव्हा तो तिला विचारत होता तेव्हा दोघांमध्ये वारंवार वाद व्हायचा आणि त्याची बायको त्याला थेट धमकी द्यायची की मला जर विरोध केला तर मी घरामधून पळून जाईन, असं करीन तसं करीन, अशी धमकी ती तिच्या नवऱ्याला वारंवार देत होती. मग एक दिवस तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला व्हॅलेंटाईन डेच्या अगोदर त्याची जी बायको आहे ती त्या प्रियकरासोबत तिच्या फरार झाली, पळून गेली आणि दोन लेकरांना सुद्धा सोबत घेऊन गेली. आता अशा पद्धतीची घटना घडल्यामुळं तिचा जो नवरा आहे तो मोठ्या प्रमाणात परेशान झाला. काय करावं काय नाही त्याला समजत नव्हतं. त्यानं तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दाखल केली आणि सांगितलं की त्याच्या बायकोला इंस्टाग्रामचा नाद लागलेला होता, इंस्टाग्रामवर तिला एक तरुण भेटला होता आणि त्या तरुणानं त्या महिलेला सोशल मीडियावरून लाखो रुपये कमावण्याचं आश्वासन म्हणजे आमिषसुद्धा दिलेलं होतं. कारण की त्या महिलेला एवढं काही जास्त सुरुवातीला समजत नव्हतं. ज्या तरुणाबरोबर त्या महिलेची ओळख झाली होती त्या तरुणानेच त्या महिलेला आमिष दिलं होतं की तू जर अशा पद्धतीचे व्हिडिओ टाकले तर लोक तुला लाईक करतील, चांगले कमेंट करतील आणि त्याच्या माध्यमातून तुला लाखो रुपये मिळतील, असं आमिष त्या तरुणानं त्या महिलेला दिलं आणि ते महिलेनं ते आमिष ऐकलं आणि ती त्या जसं सांगत होता त्याच पद्धतीनं करू लागली आणि सोशल मीडियावर व्हिडिओ टाकू लागली आणि ती आता तिच्या दोन लेकरांना नवऱ्यांना सोडून थेट प्रियकरासोबत पळून गेली, अशी तक्रार तिच्या नवऱ्यानं पोलीस ठाण्यामध्ये दिली. आता पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करत आहेत आणि त्याच्या बायकोला लवकरच शोधून योग्य ती कारवाई करणार आहेत असं एकंदरीत सांगण्यात आलं. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली आहे, कशा पद्धतीनं लोकांना सोशल मीडियाचा नाद लागला आहे हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं घडलंय त्याच्यावर तुम्हाला जे काय वाटत असेल ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.